नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या GRची आपण प्रतीक्षा करत होतो, GR झालाच. 2022, 23, 24, 25मध्ये ज्यांचे वय संपूर्ण संपत आहे त्यांनाही या भरतीमध्ये चान्स दिला गेला आहे. तो GR मी आपल्या व्हिडिओमध्ये मागे लावतच आहे, तो GR आपण बघू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांनाही ह्या GRबद्दल माहिती द्यायची आहे तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण कसं आहे, प्रत्येक व्हिडिओ हा ज्याला माहिती मिळत नाही आहे त्याच्यासाठी आपण बनवत आहे, म्हणून सर्वांनी व्हिडिओ शेअर करत चला. अशीच मी पोलीस भरतीची माहिती अपडेट सर्वांना देत चालेल, तरी आपण याचा चान्स सोडू नका. आता आपल्याला चान्स मिळाला आहे म्हणून प्रॅक्टिस सुरू ठेवा, ग्राउंडला कंटिन्यू चालू ठेवा. मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं, म्हणून आता आपण फ्री झाला आहात तर फ्री माइंडमध्ये अभ्यास आणि ग्राउंड चालू ठेवा. अजून एक महत्त्वाचं सांगतो मित्रांनो की अभ्यास कसा करायचा, याच्या ट्रिक्स, कसे जास्त मार्क्स मिळवायचे ह्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघूया. तो बघायला विसरू नका आणि सर्वांना शेअर करायला विसरू नका. ठेवा. All the best. Jai Hind.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान।